नमस्कार, Viya marathi या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुतखड्यामुळे होणारी पोटदुखी थांबवण्यासाठी एक घरगुती उपाय पाहणार आहोत. तो उपाय कोणता, कसा करावा याविषयी माहिती आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं फ्री असतं आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळत असतात. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा विषय आहे आपला की जर आपल्याला किंवा आपल्या आजूबाजूला घरामध्ये कोणालाही मूतखड्यामुळे, ज्याला आपण किडनी स्टोन म्हणतो, त्यामुळे जर पोटात वारंवार दुखत असेल तर त्या पोटदुखीचा त्रास आपल्याला एक 10 ते 15 मिनिटांमध्ये घरच्या घरी हमखास कमी करता येतो. तो कसा बघा, आपल्या घरामध्ये साजूक तूप असतं. अर्धा कप गरम पाण्यामध्ये साजूक तूप टाकून ते व्यवस्थित मिक्स करून ते कोमट झाल्यानंतर ज्याला पोटदुखीचा त्रास होतो त्याला ते प्यायला द्या. हे प्यायला दिल्यानंतर पोटदुखीचा त्रास हमखास कमी होतो. मित्रांनो, मूतखड्यामुळे जी पोटदुखी असते ती अत्यंत त्रासदायक असते. ज्यांना मूतखड्याचा त्रास होतो त्यांना अतिशय यातना होत असतात, वेदना होत असतात. त्यांचा त्रास इतका भयंकर असतो की ते अक्षरशः जमिनीवर लोळत असतात. तर तो भयंकर त्रास आपण एका छोट्या उपायाने कमी करू शकतो. मी तो सांगितलाय बघा, अजून पुन्हा एकदा सांगतो. आपल्या घरामध्ये साजूक तूप असतं तर अर्धा कप गरम पाण्यामध्ये 1 चम्मच साजूक तूप टाकून ते व्यवस्थित मिक्स करून जर तुम्ही त्या पेशंटला प्यायला दिलं तर एक 10 ते 15 मिनिटांमध्ये त्याचा पोटदुखीचा त्रास हमखास कमी होण्यास मदत होते. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.